नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत.
तर मित्रांनो, रात्रीच्या जेवणामध्ये मी साधी वांगे बटाट्याची भाजी बनवलेली आहे. त्यासोबत बाजरीची भाकरी, तोंडी लावण्यासाठी तांदुळशाची भाजी, मुगाच्या डाळीची खिचडी आणि सॅलडमध्ये मुळा घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने एकदम सात्विक ही थाळी होऊन जाते. जर सायंकाळचं जेवण तुम्हाला बनवायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने हेल्दी आणि खूप कमी मसाल्यांमध्ये तुम्ही पण बनवू शकता. तर ती कशी बनवायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर कढईमध्ये दोन पळी तेल घेतलेलं आहे आणि मिक्सरला अद्रक, लसूण, कोथिंबीर छान असं ग्राइंड करून घेतलेलं होतं. तर बारीक अशी ठेच्यासारखी पेस्ट करून घ्यायची. यामध्ये क एक तेजपत्ता घ्यायचा आणि एक चमचा जिरा घ्यायचा. मित्रांनो, आपल्याला येथे ना हिरव्या मिरचीची आणि कोथिंबीर जिरेचीच फोडणी द्यायची आहे. खूप जास्त ॲडिशनल मसाले इथे टाकायचे नाही आहे, हे लक्षात घ्या. आता यामध्ये मी एक चमचा हळद घातलेला आहे. तर हे आपण जे वांगं करणार आहे ते थोडंसं खारं वांग्यासारखंच असणार आहे आणि साधं असणार आहे. त्यातल्या त्यात हे वांगं आहे ना, भरताचे वांगे असतात ना, आता सध्या मार्केटला भरपूर अवेलेबल झालेले आहेत, ते मी घेतलेले आहे. इथे दोन वांगे, एक बटाटा आणि थोडासा वाटाणा असं हे प्रमाण मी येथे घेतलेलं आहे. आणि व्यवस्थित आता तेलाच्या फोडणीमध्ये मी इथे ॲड करून घेणार आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. चवीपुरतं मीठ ॲड करूया आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आता यामध्ये तुम्ही बघू शकता आपले जे वांगं आहे ना ते असं आहे ना हलकंसं का काळसर होतं. ज्यावेळेस आपण तेलामध्ये फोडणी देतो ना तर याच्यावरून समजून जातं. आणि बटाटाही तुम्ही बघू शकता सुंदर पद्धतीने फ्राय झालेला आहे. आणि या स्टेजला आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. वांगं बटाटे व्यवस्थित असं तेलामध्ये भाजून घ्यायचं. काळा वांगं काळा रंग सोडतो आणि बटाटासुद्धा ब्राऊन रंग सोडतो. त्याच्यामुळे ना आपल्याला कळून जातं की आपला वांगं बटाटं हे मस्त असं भाजलं गेलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मग आपण एक तांब्या भरून पाणी ॲड करू शकतो. तुमच्या गरजेनुसार तुम्ही येथे पाणी ॲड करा, पण मी आता हे जास्त पातळ करणार नाही आहे, त्यामुळे मी यामध्ये वांगे बुडतील इतपत मी येथे पाणी ॲड केलेलं आहे. आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि एकदा मिक्स करून घेऊया. तर मित्रांनो, आता आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. एक उकळीनंतर आपण पुढच्या प्रोसेसकडे वळणार आहोत. भाजीला व्यवस्थित अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये मी एक चमचा भरून शेंगदाण्याचा कूट ॲड करणार आहे. तर मित्रांनो, एक उकळी आल्यानंतर फक्त एकच चमचा येथे मी शेंगदाण्याचा कूट ॲड करणार आहे आणि व्यवस्थित येथे वांगं बटाटं शिजू देणार आहे. आणि उरलेला जो शेंगदाण्याचा कूट असेल तो मी नंतर ॲड करणार आहे. तेही सांगते, कारण की आपण एकदम जर हा ॲड केला तर मग संपूर्ण भाजी ही घट काही ठिकाणी घट्ट होऊन जाते आणि काही ठिकाणी ना मग ती जेवढं पाहिजे तसं वांगं बटाटं शिजत नाही आणि ते भाजी एक वेगळ्या पद्धतीने लागते. आणि एक ताट घ्यायचं किंवा तुमच्याकडे जे झाकण वगैरे असेल ते घ्या आणि भाजीची वाफ बाहेर निघेल अशी हलकीशी आपल्याला याच्यामध्ये हवा जाण्यासाठी झाकण बाजूला ठेवायचं आहे. तर मित्रांनो, एक उकळी झालेली आहे. पुन्हा एकदा मी झाकण काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता अजूनही आपलं वांगं बटाटं एकदा मी चेक करणार आहे शिजलंय का नाही शिजलंय. तर नॉर्मल असं शिजलेलं आहे. आणखी आपल्याला पाच ते दहा मिनटे येथे थांबावं लागणार आहे. आणि जो उर्वरित शेंगदाण्याचा कूट आहे तो मी या स्टेजला यामध्ये ॲड करू करणार आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला मी एक चमचा का ॲड केला आणि आता सगळा का ॲड केला ते सांगते. सुरुवातीला ज्यावेळेस त्याच्यामध्ये पाणी असतं तर पाणी आणि शेंगदाण्याचं कूट आणि एक वांगं बटाटा असतं ते व्यवस्थित असं शोषून घेतलं जातं आणि त्याच्यामध्ये शेंगदाण्याची जी चव असते ना ती निघून जाते. त्याच्यामुळे ना ज्यावेळेस भाजी शिजत शिजत येते आणि अर्धं पाणी होतं त्यावेळेस तुम्ही शेंगदाण्याचा कूट ॲड करा, कारण की शेंगदाण्याचा कूटाची मग त्यावेळेस ती चव लागते, नाहीतर मग भाजी वाफून जाते पण शेंगदाण्याचा कूटाची चवच लागत नाही. त्यामुळे ना भाजी अशी थोडी पा पाण्यासारखी लागते आणि चवीला पण एकदम चुकीची लागते. त्याच्यामुळे ना हे लक्षात घ्या. आता मी तुम्हाला वांगंही दाखवते. तर वांगंसुद्धा शिजलेलं आहे. आता ह्या स्टेजला जर तुम्हाला कोरडं करायचं असेल तर तुम्ही कोरडंसुद्धा करू शकता, पण आपलं वांगं हे ऑलमोस्ट झालेलं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो आपलं वांगं व्यवस्थित असं झालेलं आहे. तर मला जास्त याच्यामध्ये पाणी ठेवायचं नव्हतं आणि अशा पद्धतीने थोडंसं घट्टसर आपल्याला इथे रस्सा हवा होता आणि कोरडं कोरडं वांगं हवं होतं आणि नॉर्मल अशी तरीही हवी होती. त्याच्यामुळे ना तुम्हाला मी दाखवते अशा पद्धतीने हे वांगं झालेलं आहे, तरीसुद्धा व्यवस्थित झालेली आहे. तर हे भाकरी बाजरीच्या भाकरीसोबत ज्वारीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागणार आहे. चला तर आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर मी येथे तवा तापवून ठेवलेला आहे. आता यामध्ये मी बा ज्वारीची भाकर थापून ठेवलेली होती ती ॲड केलेली आहे. आता याला छान असं पाणी लावून घेणार आहे. तर मित्रांनो, मी छोट्याशा अशा दोन येथे ज्वारीच्या भाकरी केलेल्या आहे. त्याच्यामुळे ना संध्याकाळी ज्वारीच्या भाकरी कधी कधी आम्ही खातो किंवा दुपारीही त्या खूप छान लागतात. आणि असं वांगं बटाटं असलं ना तर त्याच्यासोबत ज्वारीच्या बाजरीच्या भाकरी हिवाळ्यामध्ये खूप छान लागतात. तर त्या केलेल्या आहे आणि एक अति दोन्ही साईडनी व्यवस्थित आता हे मी भाजून घेणार आहे. तर तुम्हाला मी पुढे दाखवतेच की कशा पद्धतीने आपली ही ज्वारीची भाकर व्यवस्थित अशी फुगल्या गेलेली आहे. आणि मध्ये मध्ये ना तवा खराब होत असतो, तर तव्याचं जे किनार असते ना तेही काढून घेणे गरजेचं असतं, जेणेकरून आपली ज्वारीची भाकर आहे ना ती व्यवस्थित अशी फुलते आणि खालूनसुद्धा छान अशी भाजल्या जाते. तर मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने आपल्याला ही ज्वारीची भाकर भाजायची आहे. तर मध्ये मध्ये मी अल्टीपल्टी करून घेत आहे आणि एक साईड छान अशी होऊ देणार आहे. तर हे बघा, जोपर्यंत खालची साईड होत नाही, बघा कशी कच्ची आहे, तर त्या पद्धतीने मी तिला व्यवस्थित अशी भाजून घेणार आहे. मग दुसऱ्या साईडने आपल्याला भाजायची गरज असते. इतकी सोपी ही ज्वारी बाजरीची भाकर असते. फक्त एक साईड छान अशी होऊ द्यायची आणि दुसऱ्या साईडने ती लगेच अशी पापडा सोडते. तर बघा, एकीकडे तवाही साफ होत आहे आणि एकीकडे खालची साईडसुद्धा व्यवस्थित अशी भाजल्या जात आहे. तर मी तुम्हाला पुढे दाखवतेच की कशा पद्धतीने ही आता झालेली आहे. तर सर्व बाजूनी छान अशा किनारी मी दाबून दाबून घेणार आहे. कधी कधी गॅस कमी जास्त होतो, त्याच्यामुळे ना आपल्याला ते आग लागत नाही, तर आपल्याला अशी हाताने सुद्धा बोटांनी दाबून घ्यायची आहे, जेणेकरून ती लवकर भाजल्या पण जाते खालच्या साईडनी आणि कच्ची राहत नाही, हे लक्षात घ्या. तर आता तुम्ही बघू शकता, मी आता तुम्हाला दाखवते की कशी झा ही खालची साईड झाली बघा. इतकी अशी काळसर थोडेसे ला काळे डाग पडतात ना, तर तसे डाग आले म्हणजे समजून जायचं की आपली खालून भाकर झालेली आहे. आणि आता मी दुसऱ्या साईडनी हिला टाकलेली आहे. तुम्ही बघू शकता, फक्त नॉर्मल असं बाजूनी मी उलतानं दाबून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बा ज्वारीची भाकर बघा कशी फुगलेली आहे, अशी टम्म फुलक्यासारखी ही भाकर फुगलेली आहे. तर अशी पद्धत असते मित्रांनो बा भाकर भाजण्याची. एक साईडला पाणी लावायचं, दुसऱ्या साईडने ज्यावेळेस तुम्ही करणार तर तिला पूर्णतः होऊ द्यायची आणि लगेच मग दुसऱ्या साईडने झाल्यानंतर तिला पलटी करायची आणि अतिशय व्यवस्थित हा पापडा येतो.
तर तयार आहे मित्रांनो आपली वांग्या बटाट्याची भाजी, भाकरी, त्यानंतर तांदुळशाची भाजी, सॅलेड आणि खिचडी. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा कसे झाले आहे आणि मला नक्की फीडबॅक द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर केल्याशिवाय जाऊ नका.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.